आहेत, परंतु वर्षाचा शेवट एकतीस डिसेंबर हा देखील डीप क्लिनिंग ड्राईव्हने आज सुरू झालेला आहे, समारोप झालेला आहे. आणि मुंबई स्वच्छ, सुंदर, निरोगी, प्रदूषणमुक्त करण्याची संकल्पना जी आहे डीप क्लिनिंग ड्राईव्हमध्ये आहे. यामध्ये रस्ते स्वच्छ केले जातात, पाण्याने धुतले जातात, त्याचबरोबर फुटपाथ, गटर, त्या भागातले नाले, पब्लिक टॉयलेट्स सर्व एकाच वेळेस मोठ्या प्रमाणावर मॅन पॉवर मोबिल मोबिलाइज करून, मशिनरी मोबिलाइज करून मोठ्या प्रमाणावर स्वच्छता होते आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तिथल्या परिसरामध्ये लोकांना पाहायला मिळतो. प्रदूषण कमी होतं, धुळीचं प्रमाण नष्ट होतं आणि पिण्याचं पाणी आपण वापरत नाही, हे रिसायकल केलेलं पाणी आपण वापरतो. अल्टरनेट डेला रस्ते धुतले पाहिजेत अशा प्रकारच्या सूचना किंबहुना अशा प्रकारची तयारी मुंबई महापालिकेने केलेली आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी ग्रीन पॅच आपल्याला तयार करायला संधी आहे तिथे ग्रीन पॅच तयार करायचे आहेत, तिथे झाडं वृक्षारोपण करायचं आहे तिथे वृक्षारोपण, रस्त्याच्या मेडियनमध्ये ट्री प्लांटेशन, सुशोभिक सुशोभित झाडं, फुलांची झाडं आणि त्याचबरोबर शहरामध्ये अर्बन फॉरेस्ट ही संकल्पना जी आहे ही राबवण्याचा मानस आहे, जेणेकरून जंगल जे आहे शहरामध्ये देखील निर्माण होऊ शकतं, एक ऑक्सिजन पार्क तयार होऊ शकतात, अशा प्रकारची एक कन्सेप्ट या ठिकाणी मांडलेली आहे. आणि त्यामुळे मग त्याच्यामध्ये बीच क्लिनिंग असेल, रस्ते सफाई असेल, आत अंतर्गत रस्ते असतील, गल्लीबोळातले रस्ते असतील, पायवाटा असतील, गटर असतील, नाले असतील, पब्लिक टॉयलेट असेल, सगळं एकाच वेळेस स्वच्छता मोहिमेमध्ये हजारो लोक काम करतात, सफाई कर्मचारी काम करतात. यामध्ये हे अभियान फक्त मुख्यमंत्री किंवा सरकारचं किंवा महापालिकेचं राहिलेलं नसून यामध्ये नागरिक सहभागी झालेले आहेत, एन जी ओज मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत, शाळा कॉलेजमधली मुलं सहभागी झालेली आहेत आणि त्यामुळे ही एक जी स्वच्छतेची एक लोक चळवळ निर्माण व्हावी अशा प्रकारची संकल्पना आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे मुंबई लवकरच आपल्याला बदललेली दिसेल, स्वच्छ झालेली दिसेल, प्रदूषण मुक्त झालेली दिसेल, खड्डे मुक्त झालेली दिसेल. आणि म्हणून स्वच्छ भारत अभियानचा नारा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी दिला.
आणि त्याचं महत्त्व जे आहे त्यावेळेस देखील काही लोकांनी उलटसुलट चर्चा केली, फोटो सेशनच्या बद्दल काही टीका टिप्पणी केली, परंतु हे स्वच्छता फोटो सेशन नाही, हे फक्त आणि फक्त स्वच्छता मिशन आहे. आणि स्वच्छ भारत अभियान हे मोदीजींनी केलं सुरुवात, आज अख्ख्या देशामध्ये त्याचं महत्त्व आपल्याला पटतंय. आणि म्हणूनच मी सर्वांना आवाहन करतो, या डीप क्लिनिंग ड्राईव्हमध्ये आपण सहभागी व्हा. जसं आपण आपलं घर स्वच्छ करतो तशी आपली मुंबई, आपला परिसर स्वच्छ झाला पाहिजे. आपलं घर स्वच्छ तसं आपलं शहर स्वच्छ केलं पाहिजे. गावापासून, शहरापासून जिल्ह्यापर्यंत हे सगळं अभियान जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सुरू करतोय. काल ठाणे, मीरा भाईंदर शहर झाली, आता टप्प्याटप्प्याने ही एस ओ पी तयार झालेली आहे आणि याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे प्रभावी.